तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज म्हणजे दुसरा दिवस आहे गणपतीचा, म्हणजेच दीड दिवसाच्या गणपतीचा आज विसर्जन आहे. आणि आताच म्हणजे आमचा पण दीड दिवसाचा गणपती असतो. सो आता थोड्याच वेळात गणपती विसर्जनाला म्हणजे विसर्जन होईल. म्हणजे आधी आमच्या घरी आरती करतात, आरती झाल्यानंतर मग सगळे म्हणजे आमच्या वाडीत टोटल 5 गणपती आहेत. ते 5 गणपती इकडून म्हणजे आम्ही नदीवर नेतो, तिकडं परत एकदा आरती करतो आणि नंतर मग विसर्जन होतं. तर व्हिडिओ बघा नक्की आणि कळेल तुम्हाला म्हणजे आमची नदी कुठे आहे आणि कसं विसर्जन होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
एकदा हा हा एकदा मागे जाऊन दे. हा आता घे चौक. हा सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
समीर.
पप्पा पुढे जाऊ दे अजून.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
अरे एडिट कर तिथं.
तर मंडळी, तुम्ही आता बघितलंय की आपल्या बाप्पांचं आज विसर्जन झालं आहे. म्हणजे आमच्या घरी आणि आमच्या वाडीत जे दीड दिवसाचे गणपती बसले होते त्यांचं आज विसर्जन झालं आहे. आणि कुठेतरी आपण बोलू शकतो की जो काल म्हणजे मकर भरला होता तो कुठेतरी खाली झाला आहे, रिकामा झाला आहे. आणि म्हणजे बोलतो ना आपण, वर्षभर आपण आपल्या बाप्पाची एवढ्या आतुरतेने वाट बघत असतो. म्हणजे आपण दिवसही मोजत असतो की आज म्हणजे 6 महिने राहिले, 3 महिने, 30 दिवस, 15 दिवस, 2 दिवस असे दिवस मोजत असतो. आणि नंतर जेव्हा आपले बाप्पा बसतात आणि लगेच दीड दिवस कसे निघून जातात हे सुद्धा कळत नाही. पण ठीक आहे, आता आजपासून परत दिवस मोजायला सुरुवात करूया पुढच्या वर्षीसाठी. आणि ठीक आहे, या व्लॉगमध्ये एवढंच होतं. आणि कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.